आगीतून उठून फुफाट्यात अशी परिस्थिती सरकारची लवकरच होण्याची शक्यता विश्लेषक वर्तवतात. याचं कारण काय? आता तुम्ही म्हणाल की सरकारनं जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य केल्यात, सगळेजण सरकारचा उदो उदो करतोय, मग आता हे नवीन काय? तर सांगते, कारण सरकारने जरांगे यांच्या मागण्या मान्य करत असताना कुठेतरी ओबीसींना डावलले असण्याची आणि त्यांचा विचार न केल्याची भावना जोर धरते आणि यामुळे मराठा समाजाचं मन जरी शिंदेंनी जिंकलं असलं तरी त्यांच्या या निर्णयामुळे महायुतीला मात्र धक्का बसू शकतो असं तज्ज्ञ सांगतात. आता हे सगळं समीकरण काय तेच जाणून घेऊयात. सध्याच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या लढ्यामुळे शिंदे तुपाशी आणि mahayuti उपाशी झाल्याचं पाहायला मिळते. शिवरायांची शपथ मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी पूर्ण केली असं सांगत कौतुकाचा वर्षाव होत असताना सरकारनं मराठ्यांचा विचार केल्याचं म्हणत असताना दुसरीकडे सरकारमधील ओबीसी साठी लढणारे छगन भुजबळ आता सरकारला घरचा आहेर देताना दिसतायत. सरकारचा हा निर्णय योग्य नसल्याचं ते स्पष्ट नोंदवतायत. बरं, आता त्यातील मुद्दा क्रमांक एक तो म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भूमिका. Ajit pawar मराठा नेता असून या सगळ्या संदर्भात ते थोडी संयमाची भूमिका घेताना दिसून आले. मराठा आंदोलनाला मुख्यमंत्री Eknath shinde हे एकट्यानं सामोरे जात आहेत असं चित्र निर्माण झालं किंवा तसं ते निर्माण केलं गेलं. वाशीत जो जल्लोष पार पडला त्यामध्ये उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि Ajit pawar हे दोघे पण दिसले नाहीत. मुख्यमंत्री शिंदे यांनी मैदान मारलं हे दाखवून देत असतानाच ओबीसी समाज नाराज होऊ नये याची काळजीही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याद्वारे घेतली अशी चर्चा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे छगन भुजबळ. आता मी मगाशी सांगितलं की याची दक्षता जरी Ajit pawar आणि devendra fadnavis घेत असले तरी मंत्रिमंडळात असणाऱ्या आणि ओबीसींचं प्रतिनिधित्व करणारे छगन भुजबळ हे या निर्णयामुळे नाराज झालेत. त्यांनी हे केलेले एक विधान देखील सूचक आहे. ते म्हणाले की सगळ्यांना ओबीसीत घ्या, हे सगळे हट्ट पुरवण्याचं काम सरकार करतंय, कुणावर अन्याय करणार नाही म्हणता, पण चोपन्न लाख नोंदीच्या दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आल्यावर धक्का लागणारच आहे. ओबीसी समाज पण मतदान करतो हे विसरता येणार नाही. आता त्यामुळे छगन भुजबळ मैदानात उतरून सरकारला सळो की पळो करून सोडण्याची शक्यता आहे. आता त्यांच्या या विधानाला धरूनच माझा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे ओबीसी मतदार. जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्याने ओबीसी मध्ये अस्वस्थता आहे आणि ओबीसी मधील ही अस्वस्थता येत्या काळात असंतोषात रूपांतरित झाली तर विदर्भात महायुतीला मोठा फटका बसू शकतो. विदर्भात ओबीसींची संख्या पंचावन्न ते साठ टक्क्यांच्या आसपास आहे. निवडणुकीत हा वर्ग ज्याच्यासोबत त्या पक्षाचा विषय ठरलेला असं अनेकदा दिसून आलंय. काही वर्षापूर्वी हा जो वर्ग होता तो काँग्रेसकडे होता, मात्र गेल्या पंधरा वर्षात तो भाजपकडे वळलाय. आता जरांगेंनी सरसकट कुणबी प्रमाणपत्राची मागणी केल्यावर ओबीसी चिडल्यात. जरांगेंच्या आंदोलनात ओबीसी ही आंदोलनाच्या तयारीत असताना जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य झाल्याची बातमी येऊन धडकली आणि त्यामुळे हा असंतोष आणखी वाढला.
त्यामुळे सरकारने यावर तोडगा देखील काढला. म्हणजे काय केलं तर येत्या निवडणुकीत मराठा व ओबीसी या दोन्ही मतपेढ्या हातून जाऊ नयेत म्हणून सरकारमधील काही लोकांनी शिंदेच्या शिवसेनेला मराठ्यांचं तर भाजपला ओबीसींचे प्रश्न हाताळण्याचं काम दिलं. पण शिंदेंनी मराठ्यांना दिलासा देण्याचं काम केलं. शिवाय ओबीसींकडून केली जाणारी जातनिहाय जनगणनेची मागणी मागे पडली. त्यामुळे ही जी सगळी खेळी आहे ती आता ओबीसी मतदारांना कळायला लागल्यामुळे विदर्भात महायुतीला निवडणुकीवेळी याचा फटका बसण्याची शक्यता. समजा असं झालं तर परिणामी पुन्हा लोक पूर्वीच्या काँग्रेसकडे वळण्याचा प्रयत्न करतील. त्याचा फायदा विदर्भात आणि हा असंतोष जास्त वाढल्यास परिणामी महाराष्ट्रातील काँग्रेसला होऊ शकतो. मतं विभागली जातील, ओबीसींची वोट बँक महायुतीतून कमी होत जाईल. काही मुद्दे देखील यावर परिणाम करू शकतात. याबद्दलच बोलताना भुजबळ देखील असं म्हणाले की आरक्षण संपले अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली आहे. नोकरी, शिक्षणात हे वाटेकरी होणार आहेत. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेत ओबीसी समाजाचे काही जण निवडून यायचे, पण आता ते जाणार अशी भावना ओबीसी समाजामध्ये आहे. शिवाय सरकार ओबीसींसाठी देखील काही प्रयत्न करताना दिसत नाहीये. म्हणजे जितके प्रयत्न मराठा आरक्षणासाठी किंवा त्या समाजासाठी होताना दिसत आहेत तितके प्रयत्न झाले नाहीत. याबद्दल देखील भुजबळ म्हणाले त्यात तथ्य. एकीकडे कुणबी प्रमाणपत्र दिली जात आहेत, तीन न्यायमूर्ती काम करतात, दुसरीकडे क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली जाते, राज्य मागासवर्ग आयोगात हवे ते लोक भरले आहेत, सर्वेक्षण सुरू आहे, सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना कामाला लावले. मराठा समाज मागासवर्गीय हे सिद्ध करणारा डाटा सुप्रीम कोर्टाला द्यायचा आहे. एकतर्फी कामकाज सुरू असल्याचं मत निर्माण झालंय. सर्व मराठा समाजाला कुणबीमध्ये टाकण्याचा प्रयत्न, शपथपत्रावर लाभ देण्याचं काम हे करतायत आणि हे करण्याची गरज काय असं भुजबळ म्हणाले. बरं, आता भुजबळांच्या या विधानावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगाच. पण शिंदेच्या या एका निर्णयामुळे महायुतीला निवडणुकीत ओबीसी धक्का देतील का, तुम्हाला काय वाटतं हे देखील नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.